एका बारीक सुईतून सलाईन शरीरात शिरतो. एक पारदर्शक द्रव, शांत, हळू, पण जीवन वाचवणारा. फक्त काही सेकंदात एखाद्याचा रक्तदाब वाढतो, शरीर पुन्हा जिवंत होतं आणि डॉक्टर म्हणतात, फ्लुइड चालू ठेवा. पण कधी विचार केलाय का, हा फ्लुइड शरीरात जातो कुठे? तो इतक्या पटकन काम कसं करतो? आज आपण पाहणार आहोत IV फ्लुइड्सचं विज्ञान, मेकॅनिझम आणि रहस्य. जेव्हा आपण आजारी असतो, डिहायड्रेशन, ताप, शॉक किंवा मोठी सर्जरी झाली असते, तेव्हा डॉक्टर लगेच म्हणतात, IV लावा. तो दिसायला साधा बॉटल असतो, पण आत असतं जीवनाचं विज्ञान. IV म्हणजे इंट्राव्हिनस. इंट्रा म्हणजे आत आणि व्हिनस म्हणजे शिरेतून. म्हणजेच औषध थेट रक्तवाहिनीतून शरीरात प्रवेश करतं.
आता प्रश्न, ते थेट रक्तात गेलं की मग पुढे काय होतं? रक्त हे त्याला स्वीकारतं कसं? IV फ्लुइडचा मेकॅनिझम. जेव्हा सुई हाताच्या शिरेत म्हणजे वेनमध्ये घातली जाते, फ्लुइड थेट वेन्समधून रक्तप्रवाहात प्रवेश करतो. या रक्तप्रवाहात लाखो पेशी असतात आणि प्रत्येक पेशीभोवती एक अतिबारीक पडदा म्हणजे सेल मेम्ब्रेन असतो. आता इथेच सुरू होतं विज्ञानाचं जादू, डिफ्युजन आणि ऑस्मोसिस. डिफ्युजन म्हणजे पदार्थ, उदाहरणार्थ मीठ, साखर, ऑक्सिजन, जिथे जास्त प्रमाणात आहेत तिथून कमी प्रमाणात असलेल्या भागात सरकतात. ऑस्मोसिस म्हणजे पाणी आणि सॉल्टचं संतुलन राखण्यासाठी मॉलिक्युल्स पेशींच्या पडद्यामधून हलतात. म्हणून जेव्हा IV fluid रक्तात मिसळतं, तेव्हा ते हळूहळू पेशींपर्यंत पोहोचतं आणि पेशींना पाणी, मीठ आणि ऊर्जा मिळवून देतं. जणू प्रत्येक पेशीला रिचार्ज मिळतोय. फ्लुइडचा प्रवास, मायक्रो लेव्हलवरचं रहस्य. IV fluid रक्तात गेल्यावर तो फक्त तिथेच राहत नाही. तो सतत सर्क्युलेशन सिस्टममध्ये फिरत राहतो. हृदयातून निघून फुफ्फुसांमध्ये, फुफ्फुसातून ऑक्सिजन घेऊन परत मेंदू, किडनी, त्वचा आणि प्रत्येक पेशीकडे.
या प्रवासात फ्लुइड पेशींना दोन कामं करतो. एक, न्यूट्रिएंट पुरवतो, जसे की ग्लुकोज आणि इलेक्ट्रोलाइट्स, आणि दोन, वेस्ट बाहेर काढतो, जसे की कार्बन डायऑक्साईड आणि टॉक्सिन्स. अशा प्रकारे IV fluid म्हणजे शरीराच्या आतला इनव्हिजिबल ट्रान्सपोर्ट सिस्टम आहे. जेव्हा पुढच्या वेळी तू हॉस्पिटलमध्ये कुणाला IV बाटली लटकलेली पाहशील, तेव्हा लक्षात ठेव, त्या बाटलीत फक्त पाणी नाही, तर जीवन, संतुलन आणि विज्ञानाचा अद्भुत यंत्रणा वाहत आहे. DNS पेशींना ऊर्जा देतो, NS शरीराचं हायड्रेशन राखतो आणि RL शरीराचं केमिस्ट्री संतुलित ठेवतो. हे सगळं एका पारदर्शक द्रवात. असं कोणतं विज्ञान आहे ज्यात इतकं सौंदर्य आहे?
जर तुम्हाला आजचं हे IV फ्लुइड्सचं रहस्य समजून घ्यायला आवडलं असेल, तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत की इंजेक्शन दिलं की औषध काही सेकंदात शरीरभर कसं पसरतं. मी आहे दिव्या, nursing vidhya with divya. ज्ञान आणि रहस्याच्या या प्रवासात पुन्हा भेटू. तोपर्यंत.